कुठे चाललीस? जायचं जायचं समजतंय, कुठे चाललीस ते माहित नाही. तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Prakash patil तुम्हा सर्वांचं आणखी एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. स्पेशली गणपतीचा हा ब्लॉग आहे आणि गणपती बाप्पा आणायला चाललो. आणि कायरा पण यावेळेस सोबत आहे, रश्मी आहे आणि दुकानातून आईला घ्यायचं आहे. थोडी तब्येत डाऊन आहे, त्याच्यामुळे आवाज थोडासा व्हायब्रंट येत असेल. सो चला आता निघतोय आणि फायनली यंदाचा गणपती आणायचा आहे, म्हणजे एक स्वप्नपूर्ती आहे. काय आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेल. सो चला या ब्लॉगला सुरू करूया. सकाळी लवकर निघायची प्लॅनिंग होती आणि माझी तब्येत डाऊन होती, सो उठलो नाही. सो निघता निघता आता बारा वाजलेत. बघूया, संडे आहे ना, आज गर्दी पण भेटेल असं वाटतंय. सो त्याच्यामुळे आता बघूया, चला हळूहळू जाऊया. महत्त्वाचं म्हणजे काय, फोर व्हीलर घेऊन चाललोत ना त्याच्यामुळं. आणि कायरा पण यावेळेस सोबत आहे. पहिल्यांदा कायरा बाप्पा आणायला चालली ना, है ना. गाडीमध्ये आलोत, हिचे पराक्रम बघा, हिला सगळं समजायला लागला. इथे चावी चालू करते ती, ही बघा चावी चालू करते. हा एवढं समजायला लागलाय. कायरा एक्सायटेड आहे ना. कुठे चालत कायरा, कुठे चाललात कायरा?
बाप्पा ना.
बाप्पा आणायला चाललात ना. सो चला आता जाऊया, खूप लेट झालं ऑलरेडी म्हणजे आमच्या प्लॅनिंगनुसार. सो जाऊया आता, बाप्पा घेऊन येऊया, कारण आजचाच दिवस आहे मला बाप्पा आणण्यासाठी, नंतर मग काय पॉसिबल नाही. फायनली निघालोत कोपरोलीवरून टुवर्ड्स हमरापूर. पहिल्यांदा असा ब्लॉगिंग करतोय. आणि कायरा मॅडम इथं आहेत, आई पाठीमागं आहे. मस्तपैकी थोडीशी गणपतीची गाणी लावत फिलिंग येण्यासाठी.
काय त्याने कचरा टाकली बाबू.
GanpatiBappaMorya.
Mangalmurti बोल मोरया.
फायनली वशिलेवरनं टर्न घेतला हमरापूर साईडला आता. आणि आता खरा रोड सुरू होणार आहे गणपतीचा, कारण ह्या रोडवर फक्त गणपतीच्या गणपतीच्या गाड्या दिसतील आज आपल्याला. सो चला बघूया आज कशा प्रकारचा माहोल आहे. संडे आहे आणि बुधवारी गणपती आहे, त्याच्यामुळे सोमवार मंगळवार वर्किंग डे असेल लोकांसाठी. सो आज सगळेजण येणार आहेत आणि त्याच्यात मी नवीन ड्रायव्हर. चला बघूया गणपती बाप्पाच्या कृपेने काय कसं, शेवटी काय त्याच्या इच्छेने हे सर्व होत आहे.
हा
आणि सांगतो तो पुढे तुम्हाला ब्लॉगच्या सुरुवातीला जी गोष्ट बोललोय ती काय आहे ती, कदाचित जे लोक मला फॉलो करतात आधीपासून त्यांना ही गोष्ट माहिती असेल, पण छोटी गोष्ट आहे, ठीक आहे, पण माझ्यासाठी खूप मोठी होती. सो थोडा थांबा, रस्त्यावर कॉन्सन्ट्रेशन करतोय. इथपर्यंत मी गाडी आणली होती, ह्याच्या पुढे गाडी नाही नेली, कारण ते शेवटी बाप्पाची इच्छा होती की नाही तू मला न्यायला येशील तेव्हाच गाडी घेऊन ये. सो कदाचित त्याच्यामुळंच. चला आता पहिल्यांदाच जो हे हमरापूर रोडला गाडी चालवणार आहे आणि आपल्या गाडीमध्ये पहिल्यांदाच बाप्पा येणार आहे.
हा देवा इथे
इथं संध्याकाळी आलात ना, जबरदस्त पॉईंट आहे, जबरदस्त थोडा खाया प्यायला आणायचं, मस्त शांत निवांत असतो.
आज आता पावसाचा मूड आहे त्याच्यामुळे तसं वाटत असेल, भारी वाटतंय मला.
हा
गणपतीच्या पंढरीमध्ये आणि माहेरघराला पोहोचलेलो आहोत आणि इथून आपल्या घरी बाप्पा न्यायचा आहे आपल्याला.
सहा संध्याकाळी पाठव.
सो आणि खरी गणपती सुरुवात इथून, या छत्रपती शिवाजींचा जो पुतळा दिसतोय ना तिथून होते.
हा नाही, मी इथेच आहे, बाहेर आले, गणपती नाही आला.
इथून सर्व कारखाने सुरू होतात.
हा पडलीच पाहिजे.
चला गणपतीच्या पंढरीमध्ये आलोय आणि ट्रॅफिक लागायला सुरुवात झाली.
अरे पडलीच पाहिजे.
पहिली गाडी काढलेली आहे. वा वा, लोक थार घेऊन पण आलेत बाप्पाच्या दर्शनाला. हे गणपती बाप्पाला न्यायला. जे काय आपले तर किती मोठं जेवढं असेल तेवढं लोक घेऊन यायचा प्रयत्न करतात. ही आहे श्रद्धा. जोह्यामध्ये पोचलोत आणि इथे रश्मीला कापडाचा काही दुकान दिसलाय, तर रश्मी गेली, आम्ही इथे थांबलो. कायरा मस्ती केली, घामाघूम झाली. मम्मी काही येत नाही, आई इथं पाठीमाग आहे. असा सिनेरिओ आहे. आता बघूया तिची काय प्लॅनिंग आहे मकराची.
काय काही असं पुराण करते.
मकराची सध्या सर्व तीच मनावर घेते. पोचलेलो आहोत, आमचा इथं गणपती आहे. रश्मी आता गाडी फिरवून घेतो, कारण नंतर ट्रॅफिक आहे, गाडी नाही फिरवायला भेटायची. सो आताच चल आई उतर. पहिली गाडी पार करून घेतली का नंतर ट्रॅफिक व्हायला नको. आता पंधरा वीस मिनिटात लागतील पण सांगू शकत नाही. सो एवढी पण काय गर्दी नाही. संडे संडे सगळी गर्दी बघून मला वाटतं कोणीच आलेलं नाही. सेम डीमार्टला गेलो तसंच झालंय. कुणाल आर्ट्स. चला गणपती बाप्पा ऑलमोस्ट रेडी आहेत सगळेजण. तेव्हा हा जबरदस्त वाटतंय. हे कायरा, ई काय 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 हे काय ही हा बघ, हा बघ शंकर भगवान आहे बाई इथं बघ, हे. हे बघ कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. जबरदस्त जबरदस्त. हा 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 गौराई, वाव जबरदस्त वाटते साडीमध्ये एकदम एक नंबर. आणि इथे जबरदस्त मूर्ती आता रेडी झालेल्या आहेत. जर असं जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल ना तर थोडंफार या. आणि हे बघा सेम पॅटर्न, एकच हा पॅटर्न किती जबरदस्त आहे त्याच्यावरनं समजू शकतो. एकच आहे रश्मी कसले बनवलेत बा, सिंगल पॅटर्न आहे जबरदस्त. हा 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 कसले भरलेत जबरदस्त ना. वर्किंग काम चालू आहे जबरदस्त. काय माहिती यार कॅमेरा माझा जस्टिस नाही करत. हा हा बाप्पा फायनली गाडीत बसलाय. ओके चला गणपती बाप्पा फायनली बसलेले आहेत. बाकी ओके आहे ना?
वालीत राहिलेली मला वाटलं वालीत राहिली म्हणून आलो बघायला.
<laughs> ठीक आहे चला. आर्टिस्ट आणि आर्ट. आणि कायरा बेटा इथं चॉकलेट भेटले तिला आणि आई तिथं बघते काय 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 बोलते. चला मित्रांनो फायनली गणपती घेऊन लगेचच्या लगेच निघालो. जास्त काय टाइमपास केला नाही कारण इथं ट्रॅफिक लागली तर म्हणजे वाट लागेल. ऑलरेडी माझी तब्येत डाऊन आहे. सो जेवढा रोड मोकळा आहे तेवढा फटाफट जातो. सगळ्यांना मला असं वाटतं की सगळ्यांना वाटलं संडे आहे गर्दी असेल म्हणून कोणच वाटतं आला नाही सकाळ सकाळ. जाऊ दे ठीक आहे.
तर या पंढरीमधून आपला बाप्पा घेऊन चाललेलो आहोत आपण आपल्या घरी. आणि बाप्पा दाखव रश्मी आपला पहिलं पहिलं हे बाप्पाचं रूप आणि बाप्पा पहिल्यांदाच गाडीत बसला आहे. आणि महत्वाची गोष्ट जी ब्लॉगच्या सुरुवातीला मी सांगितली होती ती म्हणजे हेच की गेल्या वर्षी आम्ही हा इथूनच बाप्पा न्यायला आलो, ही सतीश छत्रशाला इथं समोर. तर त्यावेळी बाप्पाला सांगितलं होतं, इथून बाप्पा घेतला होता, ह्या वर्षी चेंज केलाय बघा, योगायोगाने तिथंच आलो ब्लॉग करताना. तर त्यावेळी मी बोललेलो की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी तुला मी आता हा निघताना आम्हाला पाऊस आला होता, महत्वाचं म्हणजे स्टोरीमध्ये हे आहे ट्विस्ट आहे की निघताना पाऊस आला होता आणि मग बाप्पाला आम्ही हे प्लॅस्टिकची पिशवी वगैरे टाकून हे वगैरे टाकून घेऊन चाललेलो. हां तर बाप्पाला आम्ही रेनकोट वगैरे टाकून घेऊन चाललेलो आणि आम्ही पण दोघांनी पण रेनकोट घातलेले, स्कूटी घेऊन आलो होतो ओला, रश्मीने पण रेनकोट, मी पण रेनकोट आणि असं घेऊन आम्ही भर पावसात चाललेलो. आणि त्यावेळी आम्ही रील पण काढलेली की बाप्पाला बोललेलो की बाप्पा पुढच्या वर्षी तुला फोर व्हीलरमध्ये घेऊन येईल म्हणून. आणि ती स्वप्नपूर्ती झाली, ती इच्छा बाप्पाजवळ पहिल्यांदा मांडली होती आणि ती बाप्पाने पूर्ण केली. आणि फायनली ह्या वर्षी बाप्पाला फोर व्हीलरमध्ये घेऊन चाललो. सो माझ्यासाठी हा खूप इमोशनल क्षण आहे, म्हणजे खूप ओरडून किंवा आरडून तुम्हाला सांगण्यापेक्षा किंवा असं एक्साइटमेंट दाखवण्यापेक्षा एक इमोशनल मुवमेंट आहे की गेल्या वर्षी जी इच्छा दाखवली होती बाप्पासमोर ती पूर्ण झाली. अशा प्रकारे बाप्पा घेऊन चाललेलो आहोत आणि खरंच खूप आनंद आहे. हे बघ असा बाप्पा, बाप्पाच्या कृपेने गाडी पण आली. ठीक आहे, गणपती बाप्पा घेऊन आलेलो आहोत. रश्मी मॅडमने मान घेतलाय, बाबा उचलला. मला बोलते अरे हलका आहे बोलते. आणि पी यू पीचा गणपती वाटतं उचलला नाही कधी, ट्राय नाही केला. तिकडे गावाकडे मातीचे गणपती असतात ना. सो चला आता <clears throat> जास्त काय ब्लॉग नाही केला, फक्त महत्त्वाची मुवमेंट होती की ते जी एक स्वप्नपूर्ती होती बाप्पाजवळ बोललो होतो ती पूर्ण झाली आहे. आणि ते क्षण थोडे कॅप्चर करायचे होते आणि बाप्पाला फर्स्ट टाईम गाडीत आणून ते एक थोडीशी मुवमेंट ठेवायची होती स्वतः, त्यासाठी हा स्पेशल ब्लॉग. तर तुमचाही असा काही गणपती बाप्पासोबतचा काय अनुभव असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, नक्की मला वाचायला आवडेल. आणि चला आता घरी पोचूया. काय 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 आहे काय आहे कर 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 ए बाप्पा कर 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 काय बाण आहे काय ही पाया पडते बाबू. खैरा काय आहे खैरा साईड लाव साईड लाव.
भात केला तुला?
भात केलाय त्यांचा. तेच नाही केले, चालेल ना बाप्पा.
काय बाबू, काय आहे काय आहे काय आहे काय आहे?
बाप्पा माझे पोरे बाबू कुठे? बाप्पा आहे ना आपला.
खुश झाली, खुश झाली खायला. काय आहे बाबू? तर गणपती बाप्पा घरी आलेले आहेत आणि हा स्वप्नपूर्तीचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओज मध्ये, त्यापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.